मिरजकर जनतेचा कौल कोणाला, थेट जनतेशी संवाद. संजय काका पाटील यांच्यावर नाराजी, तर बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील, महाविकास आघाडी पहलवान चंद्रहार पाटील यांच्यासह अन्य उमेदवारांच्या बाबत संभ्रम. मिरजकर जनता आगामी लोकसभा निवडणुकीत कोणाच्या पाठीशी राहणार, जनतेचा कौल कोणाला, याबाबत SBN मराठीने थेट जनतेशी संवाद साधला. लोकसभा निवडणुकीमुळे मिरज विधानसभा क्षेत्रातील राजकारण ढवळून निघालेलं असून भाजप, RPI Athawale गट आणि काँग्रेसमधील नेत्यांनी बंडखोरी करून काँग्रेस पक्षाचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा देत प्रचाराचा धुरळा उडवला. लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांनी गेले 10 वर्ष मिरजेच्या विकासाकडे दुर्लक्ष केले. मिरज आरोग्य पंढरी असताना कॅन्सर आणि ट्रॉमा सेंटर उभारण्यासाठी खासदार संजय काका पाटील हे केंद्र शासनाकडे पाठपुरावा करण्यात अपयशी ठरले. संजय काका पाटील यांच्यावर एकीकडे नाराजी दिसत आहे, तर बंडखोर अपक्ष उमेदवार विशाल पाटील की महाविकास आघाडीचे उमेदवार पहलवान चंद्रहार पाटील याबाबत मिरजकर जनतेमध्ये संभ्रम अवस्था आहे. याबाबत शकील बाबा पिरजादे, युनुस चगुपसार यांची मते जाणून घेतलेली आहेत.
आज जे SANGLI जिल्ह्याचे लोकसभा मतदान 7 तारखेला मतदान आहे, तर आजची ही परिस्थिती जी आहे की संपूर्ण SANGLI जिल्ह्यामध्ये सर्व समाज हे विचार करण्याचं भाग पडलेला आहे की मतदान करायचं कोणाला आणि काय करावं मतदान. गेल्या 10 वर्षापासून संजय काका इथं निवडून येत आहे, कधी मिरजेत एक पण 10 वर्षात त्यांनी कधी इथं आलं नाही. आणि दुसरी गोष्ट, जे आज काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेने जे त्यांनी उमेदवार दिलं चंद्रहार, हे नौका उमेदवार आहे आणि ते विशाल पाटील जे त्यांचे घराणेशाहीपासून ते त्यांचं राजकारण चालूच आहे, ते हे लोकसभेला आले तर दुसऱ्या लोकसभेला त्यांचं तोंड दिसतोय आणि ते आम्हाला मतदान करा, आम्ही वारसा आहे, अमका आहे, तमका आहे. तर त्यांनी कुठल्याही गेल्या टायमाला पण, गेल्या लोकसभेला पण जे त्यांना तिकीट नाही मिळालं म्हणून ते शेतकरी संघटनाकडून उभारला. या टायमाला BJPला पाडण्यासाठी जे संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस आणि संपूर्ण इंडिया टीम तयार झाली, त्या माध्यमातून त्यांना तिकीट नाही मिळाला म्हणून ह्या टायमाला त्यांनी बंडखोरी करतात. तर नेमकं समजायचं काय, ह्यांना जनतेचा साथ पाहिजे, जनतेचा साथ द्यायचा आहे की त्यांना खुर्ची सांभाळायचं आहे. या माध्यमातून त्यांनी ते जे अपक्षाचं बंड पुकारलं आहे आणि लोकांनी जे ठराविक लोक ज्यांना पाकिटं मिळाले आहेत त्यांनी ते चर्चा करायला की विशाल पाटील आपण फार्मात आहे, विशाल पाटीलचं काम करूया, पण विशाल पाटीलचं गणित बसत असेल तर हे लोकांनी दाखवावं की विशाल पाटील गणित कसं बसतोय. आणि चंद्रहारचं आपल्याला काम करायचं आहे तर तीन पक्ष एकत्र येऊन काम करत आहेत, त्या माध्यमातून आपल्याला विचार करून सर्व आम्ही मुस्लिम समाजाचे बांधव असो, आमची मिटिंग चालू आहेत की आम्ही मतदान कोणाचं करायचं आणि आम्ही एक 4-5 दिवसात ते निर्णय घेणार आणि संपूर्ण मुस्लिम समाजाला एकत्र बोलून त्यामधने निर्णय घेणार की कुठल्या उमेदवाराला अक्कड मतदान संपूर्ण जिल्ह्यातनं होऊ शकतोय, हे आम्ही जनतेसमोरनं फायनल करणार.
नमस्कार. आज SANGLI लोकसभाच्या विषयावर SBN लोकांचा कौल जाणून घेत आहे. खरं तर गेल्या 10 वर्ष झाले संजय काका इथून BJPमधून निवडून आलेले आहेत. त्यांचं 10 वर्षामध्ये असं काम कुठेही दिसून आलं नाही की ह्या वर्षी त्यांच्यासाठी आपण चर्चा करू किंवा मतदान करू. आरोग्य पंढरी म्हणून हा मिरज नाव लवचिक आहे. ह्या पंढरीमध्ये कॅन्सरसारख्या रोगाला टोमॅटो सारखा एक हॉस्पिटल, कॅन्सर हॉस्पिटल कॅन्सरच्या रोगासाठी एक महत्त्वाचं मोठं असं बर्डन हॉस्पिटल ह्या पंढरीमध्ये केलं पाहिजे होतं. केंद्रातून निधी आणून हे सर्व केलं गेलं असतं, पण ह्यांच्या मनात असं काय लोकांच्या नागरिकांच्यासाठी काही सुविधा द्यावी असं 10 वर्षात कुठंच दिसला नाही. त्यासाठी यावेळी संजय काकाला इथं निवडून येणं कठीण आहे. त्याचबरोबर आपण आता मयुयानं दिलेला उमेदवार चंद्रहार पाटील, ते आपले विशाल पाटील काँग्रेसचे बंडखोरी केलेले आहेत. लोकांच्यात संभ्रम निर्माण झालेला आहे की मतदान करायचं कोणाला. एकतर संजय काकाला इथून पाडायचं कसं ह्यावरही राजकारण चालूच आहे, पण पाडत असताना मतदान दोनकडं डिवायडेशन झालं तर संजय काका येणार नाही का असंही लोकांच्यात चर्चासत्र होत आहे. बंडखोरी करताना काँग्रेसचे आयुष्य सगळं काँग्रेसमध्ये गेलं तर काँग्रेसनं दिलेल्या आदेशाला पालन करणं त्यांचं काम होतं, ते न करता बंडखोरी केले. पण बंडखोरी केल्यावर आपली ताकद तिथं पोचू शकते का? का तर 3 पक्ष एकत्र येऊन ताकद लावत आहे. मग दोन्ही उमेदवार जर ग्राउंडमध्ये असली तर संजय काका येणार नाही का, ही चर्चा वारंवार होत आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.